नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कांद्याच्या भावात वाढ झालेली आहे. कुठे कांद्याच्या भावात वाढ झाली आणि 4700 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, कांदा पट्टीसह आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खरं तर कांद्याच्या भावात मोठी खरंच वाढ झालेली आहे. कांदा पट्टीसह आपण प्रूफ सगट बघणार आहोत. कांदा शेतकऱ्यांचं नाव व आडत्याचं नाव संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 4700 रुपयापर्यंतचे मार्केट आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तुम्हाला अगोदर सांगले होते कांद्याचे भाव वाढणार म्हणून, आणि कुठं वाढले, काय वाढले, सविस्तर संपूर्ण थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर या ठिकाणी 8 जून 2024 रोजीची कांदापट्टी आहे. संपूर्ण पट्ट्या तुम्हाला दाखवणार, जवळपास 10 ते 15 पट्टे तुम्हाला दाखवत आहे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी विश्वास होणार आहे कांदा भाव खरंच गेले आहे का. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहात, कांदापट्टी पैलवान अँड ब्रदर्स कांदा अँड व्हेजिटेबल कमिशन एजंट या ठिकाणी बघू शकता. दिनांक 8 जून 2024 रोजीचे हे बाजारभाव आहे. विजय शिवाजी शिंदे या शेतकऱ्यांचा हा कांदा आहे. या 7 कांदा पिशव्यातून 389 इतकं वजन भरलं, त्याला भाव 47 रुपयापर्यंत आहे. 9 कांदे पिशव्यामधून या ठिकाणी 451 इतकं वजन भरलं, त्याला 45 रुपयापर्यंतचे बाजारभाव. 9 कांदे पिशव्यातून 478 इतकं वजन भरलं, त्याला 4000 रुपयापर्यंतचे बाजारभाव. वैध कांदापट्टी या ठिकाणी बघू शकता आजच्या तारखेची आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरी कांदापट्टी बघू शकता. या ठिकाणी नानासाहेब अनबुले या शेतकऱ्यांची ही कांदापट्टी आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या शेतकऱ्यांची बघू शकता, नामदेव लक्ष्मण शिंदे 4500 4000 रुपयापर्यंतचे मार्केट या ठिकाणी सोलापूर बाजार समिती श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता सोपान गुंड या शेतकऱ्यांची ही कांदापट्टी आहे. पैलवान अँड ब्रदर्स या ट्रेडर्स कंपनीकडे या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजचे हे काय बाजारभाव आहे. आता या ठिकाणी शेत गावाचे हे शेतकरी आहे, जसं की तुम्ही बघू शकता आजच्या तारखेची कांदापट्टी आहे. दुसरी या ठिकाणी समाधान वसंत दवले या शेतकऱ्यांची ही कांदापट्टी तुम्ही बघू शकता. महत्त्वाची अपडेट 4200, 3800, 3200, 2700, 2300, 2000 क्वालिटीनुसार बाजारभाव. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता धनाजी वसंत धवले या कांदा शेतकऱ्यांचे कांदापट्टीसह बाजारभाव तुम्ही बघू शकता. काय मार्केट चालू आहे आजचे, जसं की तुम्ही बघू शकता वर आडत्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी दुसरी कांदापट्टी समाधान वसंत दवले या ठिकाणी तुम्ही बघत आहात. तिसरी कांदापट्टी या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची आहे. त्यानंतर सकवात उमराव तंडेन या शेतकऱ्यांची ही कांदापट्टी तुम्ही बघू शकता. आजीनाथ हनुमंत लहाने या कांदा शेतकऱ्यांचे 4500 रुपयापर्यंत, 4200, 3100, 2800, 2600, 2000, 1400 रुपयापर्यंतचे मार्केट असलेले कांदा पट्ट्या तुम्ही बघू शकता.
त्यानंतर नबासाहेब अंबुले या ठिकाणी बघू शकता यांची कांदापट्टी. नामदेव लक्ष्मण शिंदे यांची कांदापट्टी तुम्ही बघू शकता 4500 4000 रुपयापर्यंतची. त्यानंतर सोपान गुंड या ठिकाणच्या कांदा शेतकऱ्यांची पट्टी तुम्ही बघितली. विजय शिवाजी शिंदे यांचीसुद्धा कांदापट्टी बघितली. अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समिती आज 1 नंबर क्वालिटीचा कांदा 2100 ते 2150 ते 2950 रुपयापर्यंत विकला गेला. 2 नंबर कांदा 1400 ते 2150, नंबर 3 700 ते 1400, नंबर 4 300 ते 700 आणि या ठिकाणी कमीत कमी प्रति क्विंटलचा दर 300, मध्यम 2200 आणि जास्तीत दर 2700 रुपयापर्यंत आहे आणि जास्तीत दर 2950 रुपयापर्यंत म्हणजे 3000 रुपयापर्यंत जवळपास या ठिकाणी कांदा मार्केट गेलं आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.